एखाद्या व्यक्तीसोबत एखाद्या नात्यामध्ये आपण इतकं गुंतून जातो की ती व्यक्ती कधी आपल्याला इन्फ्लुएन्स करते हे आपल्याला कळतच नाही, कधी कंट्रोलमध्ये घेते हे कळतच नाही, तरीही आपण आपल्या डोळ्यांवरती पट्टी बांधल्यासारखं वागतो. जसं आपल्याला सकाळचं ऊन हे खूप उबदार वाटतं, खूप छान फील देतं, पण तेच ऊन जसं जसं डोक्यावर चढायला लागतं, दुपार व्हायला लागते, तेव्हा ते त्या उन्हाच्या झळा आहेत त्या आपल्याला त्रास द्यायला लागतात. तसंच काय होतं आपल्या नात्यातही होतं. सुरुवातीला ते नातं आपल्याला खूप उबदार आणि खूप छान परफेक्ट वाटतं, पण हळूहळू तेच नातं कंट्रोलमध्ये बदलतं. पण आपण मात्र ते प्रेम आहे असं समजून त्याच्याकडे इग्नोर करतो. एवढं त्या व्यक्तीला आपण ब्लाइंडली फॉलो करायला लागतो की आपण स्वतःचं काहीतरी मत आहे, स्वतःचं काहीतरी जग आहे हे विसरून जातो. त्यासाठीच मी आज तुमच्यासोबत 4 साईन शेअर करणार आहे जे दाखवतील की तुम्ही टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये आहात. पहिलं म्हणजे मन थकवणारं प्रेम. म्हणजे त्या व्यक्तीला भेटून आल्यानंतर आपल्याला चांगलं फील व्हावं असं आपल्याला वाटत असतं, पण त्या व्यक्तीला भेटून आल्यानंतर आपल्याला खूप डिस्टर्ब फील होतं. का? कारण त्या आपण व्यक्तीला भेटल्यानंतर ती व्यक्ती आपल्याला अटेन्शन देत नसेल किंवा मोबाईलमध्ये असेल, तर तेव्हा तिथून भेटून आल्यानंतर आपल्याला डिस्टर्ब फील होतं आणि आपण ओव्हर थिंकिंग करायला लागतो. सो ही पहिली गोष्ट आहे, ते म्हणजे त्या व्यक्तीला भेटून आल्यानंतर आपल्याला फील कसं होतंय. दुसरं साईन आहे ते म्हणजे गिल्ट फील होणं. म्हणजे त्या नात्यात राहून जर का आपल्याला असं फील होत असेल की माझीच नेहमी चुकी असते, तर this is not a good sign. म्हणजे तिथं त्या व्यक्तीची चुकी असली तरी पण सॉरी आपणच म्हणायचं, सगळे एफर्ट्स आपणच घालत असेल. आणि जर का तुम्हाला स्वतःला सारखं त्या नात्यात एक्सप्लेन करावं लागत असेल की मी अशी नाही आहे, अशी आहे किंवा असा नाही आहे, असा आहे, तर तिथं आपला इमोशनल डॅमेज खूप होतो. आणि हे त्या व्यक्तींचं ना फेवरेट वेपन असते की समोरच्या व्यक्तीला म्हणजे आपल्याला ते कसं गिल्ट फील करून द्यायचं की तू कशी चुकीची आहेस, आणि असं हळूहळू नेहमी करून ते आपल्यावरती कंट्रोल कर. तिसरं साईन आहे ते म्हणजे आयसोलेशन. म्हणजे सगळं जग बाजूला ठेव, तुझ्यासाठी फक्त मी आहे. तुझा तो फ्रेंड किंवा तुझी ती फ्रेंड आहे, तू तिच्यासोबत बोलायचं नाहीस, ती अजिबात चांगली नाही. तुझी फॅमिली आहे, त्यांचं बोलणं मला अजिबात आवडत नाही. जर आपण एखादी आपली हॉबी फॉलो करत असेल तर हे करायची तुला काय गरज आहे, मी सांगेल तसंच तू करायचंच आणि मला जसं आवडेल तसंच तू राहायचं. आणि आपण समजतो की ही त्याची केअर किंवा तिची आपल्याबद्दलची केअर आहे, पण हळूहळू त्या गोष्टीमुळे आपण आपल्या फ्रेंड्सपासून, आपल्या फॅमिलीपासून, आपल्या हॉबीजपासून एवढ्या दूर जातो की इन फ्युचर तो व्यक्ती आपल्यासोबत अवेलेबल नसेल तेव्हा मग आपण खूप इमोशनली एकटे असतो आणि तेव्हा आपल्याकडे फक्त गिल्ट फील करण्याशिवाय दुसरं काहीच राहत नाही. चौथं साईन आहे ते म्हणजे स्वतःला पूर्णपणे विसरणं. एखाद्या फुलावरती जर का आपण वेगवेगळे रंग लावले तर त्याचा मूळ कलर आहे तो जाणारच ना. तसंच आपण त्या नात्यामध्ये स्वतःला एवढं हरवून बसतो, तो व्यक्ती आपल्याला एवढं कंट्रोल करतो की आपण स्वतःचं ओरिजिनल सेल्फच विसरून जातो. आपण आपल्या सवयी, आपल्या पॅशन मागे सोडून आलो आहे ते आपल्याला कळत देखील नाही. सो हे 4 साईन जर का तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये दिसत असतील तर त्यामध्ये 100% चुकी ही आपलीच आहे. का? कारण जो माणूस कंट्रोल करतो त्याच्यापेक्षा 100 पटीने जो माणूस कंट्रोल करू देतो त्याची चुकी असते. कारण आपण त्यांना ब्लाइंडली फॉलो करतो, ते म्हणतील ते त्या मतांना खूप व्हॅल्यू देतो विदाऊट क्रॉस चेक करता, आणि त्यामुळे ते नातं टॉक्सिक होतं.
तर तुम्ही कधी हे फील केला आहात का किंवा या फिलिंगमधून गेला आहात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर आणि मी Rutuja भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.